नमस्कार मित्रांनो, माझे नाव नितीन गायकवाड आहे. मी श्रीगोंदा या ठिकाणचा रहिवासी आहे, अहमदनगर जिल्हा. मी SOIL कल्चर गेली तीन वर्षापासून वापरीत आहे आणि त्याचा रिझल्ट मी कलिंगडावर घेतला आहे, तर त्याचा रिझल्ट ह्या प्रकारे भेटलेला आहे. तुम्ही पाहू शकता. सेटिंग चांगल्या प्रकारे आहे, कळी चांगली आहे आणि ग्रोथ पण झाडाचा चांगला आहे. हा प्लॉट माझा एक महिन्याचा आहे. एक महिन्याच्या प्लॉटला साधारण हे हे फळाची साईज आहे माझी आणि अजून सेटिंग चालू आहे. ह्या पद्धतीने सेटिंग चालू आहे. तर तुम्ही पाहू शकता हा प्लॉट आज रामसरांच्या मार्गदर्शनाखाली SOIL कल्चर घेत आहे, वापरीत आहे आणि ह्या ऊसालासुद्धा SOIL कल्चर वापरलेलं आहे. तुम्ही पाहू शकता.